चाळकेश्वर मंदिर, उसगाव, सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत आहे आणि त्या निमित्ताने आपल्या या कोकणची कला म्हणजे आपले भजन, डबलबारी भजन आपण सर्वांनी इथे आयोजित करून आम्हा दोन बुवांना त्या भगवंताची, त्या मातेची सेवा करण्याची जी सुसंधी आपण उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी स्वतः बुवा रोशन ढवळ, श्री शिंगेश्वर प्रासादिक भजन मंडळ आणि आपल्या जोडीवाले बुवा, मी जोडीवाले म्हणणार, वाजनी किंवा काय दुसरे शब्द तर मी बोलणार, मी बुवांना काहीच बोलणार नाही. मी फक्त आज बुवा तुमच्याकडून काहीतरी मला शिकायला भेटेल, कारण आपल्या माहिती मी पण बुवा सांगते हळूहळू. मालवणी बोललं तर समजेल का हो?
आवाज कुठे येतोय काय तो बोलतात?
कळत का? हा. मी बोललो तर हे बोलतो, नाही तर काही येत नाही. सर्वमंगलमांगल्ये
सर्वमंगलमांगल्ये
शिवे सर्वार्थसाधिके
शिवे सर्वार्थसाधिके
शरण्यत्र्यंबके गौरी
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते।
नारायणी नमोस्तुते।
नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते.
जयंती जयती मंगलकाली.
जयंती जयती मंगलकाली.
भद्रकाली कृपालिनी.
भद्रकाली कृपालिनी.
दुर्गा क्षमा शिवा धात्री.
दुर्गा क्षमा शिवा धात्री.
नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते.
सप्रेम करिता भजन विधी.
सप्रेम करिता भजन विधी.
सर्व कार्याते विसरुनी बुद्धी.
सर्व कार्याते विसरुनी बुद्धी.
ती जाणावी भजन समाधी.
ती जाणावी भजन समाधी.
कर्म त्रिशुद्धी साधन.
कर्म त्रिशुद्धी साधन.
कर्म त्रिशुद्धी साधन.
कर्म त्रिशुद्धी साधन.
हरिमना पुंडरीका वरदे.
हरी
श्री पंढरीनाथ
महाराज.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज.
विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन
महाराज.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
महाराज.
श्री देव लिंगेश्वर.
महाराज.
श्री देव रामेश्वर.
महाराज.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
नि सा रे नि सा रे नि सा रे सा म प ध म प ध म प ध नि प नि सा रे नि सा रे नि सा रे सा सा रे ग म प म प ध नि सा सा रे सा रे सा रे नि सा सा नि सा सा नि सा प नि नि प नि नि प नि म प म प प प म प ध म प प ध म रे सा रे म म प म ध ध नि नि सा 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 म म प म ध ध नि नि सा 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 सा
प्रॉपर गाणार आहे, प्रॉपर गाणार आहे.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम हरी.
आवाज चांगला आहे, तो पण चांगला आहे, तो पण चांगला आवाज.
नि सा रे नि सा रे नि सा रे सा म प ध म प ध म प ध नि प नि सा रे नि सा रे नि सा रे सा सा रे ग म प म प ध नि सा सा रे ग सा रे ग सा रे नि सा सा नि सा सा नि सा प नि नि प नि नि प नि म प प म प प म प ध म प प ध म रे सा रे सा म म प म ध ध नि नि सा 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 म म प म ध ध नि नि सा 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 म म प म ध ध नि नि सा सा सा. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हो राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
ग ग म रे सा नि सा प ग म रे सा नि म प रे नि सा नि प म म प प ध ध नि नि सा नि नि प प नि नि प प म प नि प म प ग म रे सा नि सा म म प प ध ध नि नि सा नि नि प प नि नि प प म प नि प म प ग म रे सा नि सा म म प प ध ध नि नि सा नि नि प प नि नि प प म प नि प म प ग म रे सा नि सा.
हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
ग ग म रे सा नि सा प ग म रे सा नि म प रे नि सा नि प म म प प ध ध नि नि सा नि नि प प नि नि प प म प नि प म प ग म रे सा नि सा म म प प ध ध नि नि सा नि नि प प नि नि प प म प नि प म प ग म रे सा नि सा म म प प ध ध नि नि सा नि नि प प नि नि प प म प नि प म प ग म रे सा नि सा. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम.
काय फरक नाही. मी आज बुवांबरोबर एक सेल्फी काढून ठेवणार, म्हणजे उद्या मी सांगू शकतो की शिंदे साहेबांबरोबर डबलबारी केली. शिंदे ते बरोबर. मी काय खोटा बोललो काय हो? खोटा बोललो बुवा? मी तुम्हाला मनाला लागेल आणि या इथे बसलेल्या माझ्या माता भगिनींच्या कानात बोटं जातील असं वाईट आम्ही दोघंही 100% इथे बोलणार नाही, याची ग्वाही मी देतो. कारण जरी आम्ही किती भांडलो तरी उद्या सकाळी एकेटी असतो. या खरा हा? उद्या आम्ही एकत्र एका हॉटेलात एका कपात चाय काय बुवा? कारण हे फक्त पब्लिकच्या मनोरंजनासाठी बोलावं लागतं, मनात असं काय नाही हो. आणि माका जरी बोलले तरी माका काय भोका पडतंय काय बुवा? म्हणजे मी हंका जरी किती बोललोय तरी हंका भोका पडतात. आता हसा म्हणजे माका भोका पडतात बोलले तर हसले. तर काय माणूस डांबील बघा हो. हा, या फक्त बुवा मनोरंजन आहे, बाकी I love you बुवा.
I love you. वाईट जवळ असतं तर टाळीच मारले असते, पण वाईट लांब बसला तुम्ही मनात. असा ते चला. रूपाचा अभंग घेतो. त्या भगवंताचे रूप.
आणि बोलणार नव्हतो पण बुवाने बोलायला लावलंय. काय सर्व शिंदे बुवा हसत नाहीत, स्माईल देत नाही, रागात बघतायत बुवा. माझा चेहराच रागिष्ट आहे, पण मी मनाने आहे ना एकदम प्रेमळ आहे. तुम्ही मला रोज फोन करा, बघा किती तुमच्याशी प्रेमाने बोलतो तो. हे पहिला पॉईंट आहे, लक्षात ठेवा. राग नाहीये, पण मला हसायलाच जमत नाही, म्हणून मी माझी पहिली चूक मान्य करतोय, तर मी चुकीच केलेली नाहीये. तर भरपूर बोलले गाडीवरून, पण कसं माहितीये, भजनाला मी म्हणते बोलायचं नसतं आणि आम्ही त्यांना बोलतोय. तर पहिलं भजन करणार, स्तुती म्हणणार आणि भजनाच्या माध्यमातून काय करणार, जेवढे बुवा बोललेत ना, कारण मला उसना ठेवायची सवय नाही. परत फेल करणार नाही. ठीक आहे. सुस्वागतम म्हणाले, स्तुती म्हणाले, भजन म्हणाले आणि दोन दोन रूपाचा अभंग आणि ध्यानाचा अभंग, असे 1 तास 10 मिनिटं बुवानी वेळ घेतलाय. ठीक आहे, मी काय त्यांची चूक काढत नाहीये, ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, पण मला म्हणतात तुम्ही मोठे आहात. आज मला सांगा, मी दाढी वाढवून मोठा आहे हो, पण वयाने ते मोठे आहेत. बघा त्यांना वय विचारा किती आहे, बघा माझ्यापेक्षा दोन तीन वर्षांनी जास्त असतील की नाही बघा वयाने. किती आहे हो बुवाचं वय? तर किती? तरी 38-40च्या दरम्यान तर नक्की असणार. किती आहे? हा, 36. मग आम्ही समा समान आहोत, मी पण 36 आहे. आणि धन्यवाद त्या परशुरामाच्या पवित्र भूमीत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि श्रीदेव तारकेश्वर मंदिर उदगाव त्या मंडळाने नवरात्र उत्सवानिमित्त आज आमने सामने डबलबारीचा भजनाचा सामन्याचा आयोजित साधून मी स्वतः बुवा ओम साई प्रसादी भजन मंडळ डावखोप कडेवाठार, मी स्वतः बुवा प्रमोद नंदकुमार शिंदे, मुक्काम डावखोप, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
तर मला पखवाज साथ करताय तर आमच्या संगमेश्वर गावची शान सन्माननीय तुषार मेस्त्री यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. त्याचप्रमाणे मला तबला साथ करतायत ते आमचे संगमेश्वरची शान संजूदादा नांदळकर यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाचे आभार मानतोय आणि माझ्या या सर्व कोरस मंडळीचे मनापासून आभार मानतोय. आणि माझे जोडीवाले बुवा आजच्या रात्री मुक्तीचे का असेना, पण ते आज प्रतिस्पर्धीच आहे, कारण आम्ही काय भजन झाल्यानंतर आमचं काही वाद नसणार, पण या स्टेजवर दाखवलं पाहिजे. म्हणून म्हणतोय बघा, माझे प्रतिस्पर्धी बुवा श्री लिंगेश्वर प्रसादी भजन मंडळ, गुरुवर्य भजन सम्राट बुवा श्री भगवान लोकर यांचे पटशिष्य बुवा रोशन ढवण यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. त्याचप्रमाणे त्यांना पखवाज साथ करतायत ते आमचे अक्षय घाडीगावकर यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय.
कोणी रे दत्तनामाची
गुरु माऊली सावली जीवाची, गुरु माऊली सावली जीवाची, तूच सखा बंधू रे, गुरु विण नाही कोणी रे, दत्तनामाची ध्यास रे, गुरु विण नाही कोणी रे, दत्तनामाची ध्यास रे. हा हा आ आ आ आ सारे ग म प म प ध म प ध म प ध नि सा. आवडे हे रूपम आवडे आवडे. बुवा मला खूप आवडतंय हे भगवत माझं. आवडे हे रूप गोजी रे सगुण, आवडे हे रूप गोजी रे सगुण, आवडे हे रूप गोजी रे सगुण, आवडे हे रूप गोजी रे सगुण.
हा, तुम्ही हय नाही येऊन बसलास तरी बुवा काय नाही, बिंदास चाय दोन तीन वेळा पिवा. आपणा काय असं बाजूकच बुवा होय अशी काय आपली पद्धत नाही. बरोबर काय नाम आहे? हा, होय महाराजा करायचा, बा महाराजा.
होय महाराजा.
हा, असो आवाज येऊ काय समजली? तर खंय होतं मी साऊंडवाल्यांचा झाला, माझ्या वाचप्यांचा झाला, बघून बघून घेतलंय गुलाब, लयच बोलायला लागलो माका, ऐकान घेतय म्हणान काय झाला, पण शिल्लक ठेवचोय ना. जेवढा माका बोललो परत फेड काय अजून जाऊचंय नाही. काय तुम्ही असे बसान राहा, बघतोय कसो काय माका बोलता तो. आणि पुढे काय सांगल्यान, बराच काय काय सांगल्यानी बुवानी. बाबानू, ओ बाबानू, राग नसावा, लोभ असावा, आपलं पोरगो मनान समजून घ्यायचा. म्हणजे कसे सगळे आपल्या बाजून करून ठेवलं काय टेन्शन नाही हो. नाही तर उद्या कोणतरी येऊन मागे घरी तो हल्ली हल्ली झाला बाबा प्रकरण असा काहीतरी आता कानारीला माझ्या, बघूया लावूया शोध त्याचो काय समजले. बरंच चांगले, पण बुवा बुवा एवढे सुंदर दिसतात बघा बघितल्यानंतर, आणि म्हणतात मी मोठं, मी मोठं वाटतंय काय हो? सांगा हो, तुम्ही बोलला, तुम्ही बोलल्याशिवाय या प्रकरण सुटणार नाही. या लावूचा दिला झंगाडाचा तुम्ही सोडवचा. काय मी मोठं दिसतोय का ते मोठे दिसतोय सांगा, खरा सांगा, कोण दिसता मोठो? मी दिसतोय? हा अहो बोला हो, काय नाही ते तुमका काय नाही बोलू ते. माका अजून नाही 25 लागले आणि माका सांगता 35 वर म्हातारो करून टाकले मी हो. नंतर मी असं फोन उचलले, माझा मोठ्या भावाचा फोन इलो, म्हटलं उचलू होयो. फोन उचलल्यावर माका सांगतो, ओ भवन बुवानू, माका ना एक प्रश्न पडलो. म्हटलं काय हो? तो तुमच्याशी एक ना बोलाचा. म्हटलं काय? बिंदास बोला म्हटला, बारक्या भाऊ एवढा काय जमात तेवढं तुमका म्हटलं मदत करेल. नाही बघून नको. आणि विषय काय झाला तो माका सांगतो, बुवानू काय झाला हो, काल ना असो बाहेर गेले ना तेव्हा माका ना शेजारी म्हणत लागली, हो बुवा. आता काय हो वहिनी, म्हणजे ते मी नाही हा, मी फक्त सांगते त्यांची स्टोरी काय माका सांगावं ते. काय हो वहिनी, ते म्हणता बुवानू तुम्ही चष्म्यात बरे दिसत नाही हो. तर म्हटलं ह्याच्यात काय, म्हटलं बुवा चष्मो काढा. माका बुवा बोलले ना की म्हटलं शेजारी म्हणता बुवा तुम्ही चष्म्यात बरे दिसत नाही, मला सांगितलं तुम्ही चष्मो काढा. तो बुवा माका काय म्हणतो, भांगला काढले असतं माका चष्मो काढले का शेजारी दिसणार नाही असलो ह्यो माणूस. हा पण हे का चष्म्यातूनच बघतो ना, करून बघणच नाही बघा. काय काय का सवय असता, अर्धा वरून आणि अर्धा खालून, मग चष्म्याच्या असा ते मी तुमका काय बोलणार नाही आणि बोलल्याशिवाय तर राहणार ही सवयच आहे माका हो, त्याशिवाय मजाच घेऊची नाही. आता चाय पिऊ गेलो तर माका सगळे सांग शेजाव शेजाव चांगली तरी काढतं म्हणून. तर म्हटलं मी ज्या घाणी गाडी घालून जाईल ना त्याची घाण त्याकाच काढून दे म्हटलं. आपण त्या घाल घालून नाही, तुम्ही बोला, तुम्ही बोललात तर अजून मजा येणार. कधी बाहेर उजवाडात ना ह्या तुमका समजायचं नाही. उद्या काय आपल्या सुट्टी सगळ्यांका, होय ना बुवा? I love you, पण संसार नाही करू. ओके, नाही तर लांबूनच द्यावा आपण. लाडक्या.